हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग खूप रिक्वेस्टेड आहे. सगळ्यांना क्वार्टर्स बघायची आहे, सगळ्यांना किचन बघायचं आहे. तर मी आत्ता आहे किचनमध्ये. तर हे अशा प्रकारे माझं काहीसं किचन आहे आणि आम्ही किचनची अजिबात क्लिनिंग केली नव्हती. आता पूर्णपणे होणार आहे किचनची क्लिनिंग. खूप थंडी आहे इकडं, पाण्याला अजिबात हात लावू वाटत नाही. किचन तर मी दाखवेनच सगळे. आता म्हणजे थोडीशीच भांडी काढलेली जी गरजेची होती तेवढी, ती पण सगळी बाहेर नेऊन ठेवले. पूर्णपणे किचन रिकामं केले आणि आमच्या इथं आधी कोणी राहायला नव्हतं, त्याच्यामुळं ना इथं खूप घाण झाली आहे, खूप म्हणजे खूप. अजून बऱ्यापैकी आमचं तर काहीच आवरून झालं नाही, कुठं कुठं थोडं थोडं चाललंय. तर नक्की चॅनलला कनेक्ट राहा. नंतर मी लास्ट किचन कसं लावते ते सुद्धा बघा. मोठे डबे अजून आले नाहीत, ते मी ऑनलाईन ऑर्डर केले पण ते काही अजून आले नाहीत. तर हे चढले. <laughs> आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळ्यांसाठी खूप आनंदीचं, भरभराटीचं, उत्साहाचं जाऊ देत आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर चला आता किचनची काय हालत आहे ना ते दाखवते. तर हा आहे किचनचा डोअर. किचन छोटंसंच आहे आणि फौजचं किचन एवढंच असतं, तरी पण हे छान आहे, खूप छान आहे, मला खूप आवडलं. यल किचन आहे. खाली असे 2 रॅक्स दिलेत सामान ठेवायला आणि वर असे 3 रॅक्स आहेत. एवढंच किचन आहे पण खूप भारी आहे, म्हणजे मला खूप आवडलं. माझं सगळं सामान व्यवस्थित बसून जाईल, हो ना? <laughs> इथे पंखा वगैरे, इथं मस्त खिडकी आहे. ह्या सगळ्या बाजूच्या क्वार्टर्स आहेत. आणि हे भांडे आत्ताचे आमचे, ते मला धुवायचे आहेत, पाण्यातच हात घालू वाटत नाही पण. तर आता मी भांडी धुवून घेते.
भांडी नंतर ना धुवून.
कशाला?
खराबच होते. इथं बाजूला मी झाडू मारणार पाणी.
मी बाहेर ठेवते ना तिथं.
मला एका बकेट मध्ये ना पाणी.
तर आता पूर्ण किचन साफ झालंय सगळं. हे बाजूचं वगैरे इथं मी आत्ता भांडे धुवून ठेवलेत. हा दरवाजा पण ह्यांनी तर धुवून काढला, जाळी पण बघा किती स्वच्छ केली आहे. तर आता इथं भांडी मांडते आणि मग भेटते. तर फायनली माझं किचन सेट झालेलं आहे. एवढे भांडे आणलेले आहेत. <laughs> इकडं गॅस पण आला, नाही तर भातच खायला लागत होता. तर बॅक कॅमेरा दाखवते कुठं कुठं काय काय ठेवले. तर हे दोन वरचे रॅक, या मी 5 भरण्या घेतलेल्या, त्यामध्ये मी मसाले ठेवलेत. हे चहा म्हणजे चहा, साखर वगैरे, हे तूप, त्यानंतर हे 2 डबे आहेत, कुकर, वर मिक्सरचं भांडं, कढई. त्यानंतर असं म्हणतात छान असतं पाणी यातलं, चांगलं असतं शरीरासाठी, आयन्स वगैरे, त्यासाठी गावावरूनच घेऊन आणले.
हे पातेलं आहे, तिकडं मसाल्याचा डबा आणि तेलाची किटली, जेणेकरून मला हे गॅसच्या इथं जवळ पडेल. इकडं आत्ता मी भाजी आणि चपाती ठेवलेली, हे ग्लासमध्ये ठेवले चमचे वगैरे सगळे. इथे ताट ठेवले आहेत. इकडे इंडक्शन आणि मिक्सर, इकडे गॅस. मस्त ऊन आलं आहे. आणि इकडे आहे हे पाण्याचा आणलेला आम्ही जार, मागं बॉटल, त्यानंतर चॉपर, खाली जाळी ही सुद्धा आम्ही तिकडूनच आणलेली. इकडं सिलेंडर, त्यानंतर तांदूळ कॅन, हे याच्यासाठी डबे यायचेत अजून. इकडं भाजी ठेवली आहे. त्यानंतर इकडे हे असे डबे, हे ताटले वगैरे लावायला अजून काही नाही आहे. तर अशा प्रकारे छानसं किचन सेट करून या ब्लॉगचा पण एंड करते. किचन टूर बघायचीच होती, किचन एवढंच आहे. इकडं फक्त एक रॅक, खाली दोन रॅक, वर बस एवढंच. हा ब्लॉगचा पण एंड करते. क्वार्टर टूर्स नक्कीच दाखवेन लवकरात लवकर. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.